दुसरी बारी माझी ऐका. शाहीर बरंच काय बोलून गेलेत, आता माझी वेळ आहे आणि शाहीर तुम्ही कान देऊन ऐका आता. आ शाहीर काय बोलले, बायकोची लुगडी सुटली जे काय बोलले. बुवा आता तुमचं काय काय सुटेल ना तुम्ही बघा. मी सात वर्ष रंगमंचावर उतरलो नाही म्हणजे मी तुमचं काय वाकडं करू शकत असा असा प्रकार नाही आहे. एवढं जर हिंमत असेल ना मला खंडाला पंचकृषीत बोलवा, नाही गाडवारून मोरात काढली ना बुवा, नाव किशोर वेजरे लावणार नाही तुमचं. आ, मी बुवांकडे गेलो होतो लग्नाच्या कार्यक्रमासाठी. बुवानी खूप मानपान दिला आणि नंतर माझं डोकं दुखायला लागलं आणि त्यांच्या घरच्या घरच्यांनी बहिणींनी वगैरे मला त्यांना माझ्याकडे आले तर मी हे केलं, त्यांना पडवीत वगैरे झोपवलं, आराम कर म्हटलं. ते माझ्या गाण्यातून गातोय. बुवा काय वंगाल नाही आहे, तुम्ही जसं गायलात ना तुम्ही बायकोवर गेलात, मी कुठे जातो बघा आता. तुझ्या बहिणीचं वाजवलं लग्न लग्न, तिनं सर्वच दाखवलं. नातेवाईक बुवा मामा दादा जे काय, तुझ्या बहिणीचं वाजवलं तिनं सर्वच दाखवलं, तुझ्या बहिणीचं वाजवलं तिनं सर्वच दाखवलं. हिला पडवीत नेऊन, डोकं दुखतंय म्हणून हिला पडवीत नेऊन बघा खाली मी न जवलं, हिला पडवीत नेऊन बघा खाली मी न जवलं, हिला पडवीत नेऊन जवलं, हिला पडवीत नेऊन बघा खाली मी न जवलं. तुझ्या बहिणीचं वाजवलं तिनं सर्वच दाखवलं, तुझ्या बहिणीचं वाजवलं तिनं सर्वच दाखवलं. हिला पडवीत नेऊन खालीच निजवलं, हिला पडवीत नेऊन बघा हो खालीच निजवलं. पारितोषिक आलंय श्रुती रमेश बाई एकशे एकावन्न रुपये, विलास बांदल शंभर रुपये, विनय मयूर लोखंडे पाचशे एक रुपया, पांजल प्रदीप धामणे दोनशे एक, शाहीर प्रकाश घाणेकर एकशे एक, यांच्या गावचे सुपुत्र साहिल केलकर यांच्याकडून ढोलकीपटूसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आले. नाथ मंडळ आभारी आहे, धन्यवाद. बुवा मी आमच्या वासवान्यांचा चेला आहे. तुला कुठे कुठे काय भारी पडेल ना बघत राहतो. तनिष गोताड, तन्वी गोताड यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. नाच मंडळ आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काव्या किशोर वेजरे यांच्याकडूनही दोनशे रुपयाचं पारितोषिक आले आहे. मला वाटतं पिकी बॅग फोडला तिनं. आणि मंडळ तुमचंही आभारी आहे काव्या, धन्यवाद. बुवा गाण्याकडे लक्ष असू द्या. वेळेअभावी मला वेळ कमी भेटला, त्यामुळे तुमची जरा काढायची राहिली, पण आता जो टाइम भेटलाय त्याच्यात तुमचीच काढणार, तुम्ही फक्त ऐकत राहा. आंडू पांडू असे पाहिले तुझ्या सारखे, किती आले गेले रे झेपवले तुझ्या सारखे. जोसामध्ये आल्या रनी गाया, हस्ती याला आया नि बाया. अरे रे रे गोंधळ केला रे मारला जोड्याने, अरे रे रे गोंधळ केला रे मारला जोड्याने, अरे अरे गोंधळ केला रे मारला जोड्याने, अरे रे रे गोंधळ केला रे मारला जोड्याने. आंडू पांडू असे आले तुझ्या सारखे, किती आले गेले रे झेपवले तुझ्या सारखे. जोशामध्ये आला गाया, अगाया गाया रणी, जोशामध्ये आला रणी गाया, हस्ती आला आया नि बाया. अरे रे गोंधळ केला रे मारला जोड्याने, अरे अरे गोंधळ केला रे मारला जोड्याने, अरे अरे गोंधळ केला रे मारला जोड्याने, अरे अरे गोंधळ केला रे मारला जोड्याने. मुंबई शहरामध्ये भरपूर लोक असे भाड्याने राहतात. तर ज्या ठिकाणी भाड्याने राहतात तिथले रूमवाले खूप चांगली होती, त्यांना सकाळी भाकरी वगैरे द्यायची, जे भाड्यात राहतात त्यांना थोडंफार तिच्याकडून जेवढं होईल तेवढं मुलांसाठी करायची. मुलं भाड्याने होती त्यांच्यासाठी. ते गीत गातोय आणि हा भाडेकरू झोपलाय आणि ही खालून आवाज देते त्याला, ते माझ्या गाण्यातून ऐका. मला लय चढल्याय भरम, ही वाजवीत बसल्याय डरम. लवकर पाणी येतं मुंबईला सकाळी पाच वाजता, त्यासाठी ती त्याला उठवते, उठ पाणी भर. मला लय चढल्याय भरम, ही वाजवीत बसल्याय डरम. आणि ती भाक भाकरी वगैरे टाकते, चपाती करते. ती सांगते तवा गरम आहे तर चपाती तू पण भाजून घे. तेच मला लय चढल्याय भरम, ही वाजवीत बसल्याय डरम. मला लय चढल्याय भरम, ही वाजवीत बसल्याय डरम. पटापट.
अहो बाजून त्या भाकऱ्या, हिचा तवा झाला गरम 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 गरम. ए मला रे चढल्याय भरम, मी वाजवीत बसलाय डरम. मला रे चढल्याय भरम, मी वाजवीत बसलाय डरम. बुवा तुम्ही सांगताय माझा विषय सृष्टी निर्माता केव्हा झाली. माझा जो विषय मी तुम्हाला दिला होता तो सृष्टी निर्माण झाल्यानंतरचा होता बुवा. त्यामध्ये शिवानंद स्वामी हे असे तेव्हा नव्हते. हे आताचा प्रश्न आहे पालखी पालखीचा. तुम्ही पूर्वीचं उत्तर देताय मला, तुमचं उत्तर चुकीचं आहे बुवा. एक प्रबोधन गीत घेतोय सध्या, एम I D C प्रकल्प याच्यावरून गीत गातोय. रसिक प्रेक्षक लक्ष असू द्या, सर्वांनी एकत्र येऊन हा प्रकल्प आपल्याला फेटवून लावायचा आहे. चला उठा हो जागे व्हा, सर्व एकत्र येऊ. चला उठा हो जागे व्हा, सर्व एकत्र येऊ. एम I D C हा प्रकल्प त्याला पलवून लावू. एम I D C हा प्रकल्प त्याला पलवून लावू. चला उठा हो जागे व्हा, चला एकत्र येऊ. चला उठा हो जागे व्हा, चला एकत्र येऊ. एम I D C हा प्रकल्प त्याला पलवून लावू. एम I D C हा प्रकल्प त्याला पलवून लावू. वाड वडिलांची आहे आपली जमीन, थोड्या पैशासाठी नको टाकू विकून. थोड्या पैशासाठी नको टाकू विकून. थोड्या पैशासाठी नको टाकू विकून. दलाल टपलेले हाय गावागावामधून. तांबडी माती आहे एक नंबर सोनं. तांबडी माती आहे एक नंबर सोनं. तांबडी माती आहे एक नंबर सोनं. त्याच्या खोट्या या भाषणामध्ये नका फसून जाऊ. त्याच्या खोट्या या भाषणामध्ये नका फसून जाऊ. एम I D C हा प्रकल्प त्याला पलवून लावू. एम I D C हा प्रकल्प त्याला पलवून लावू. चला उठाओ जागे व्हा, एकत्र येऊ. चला उठाओ देवा सर्व एकत्र येऊ, एम I D C हा प्रकल्प त्याला पळवून लावू, एम I D C हा प्रकल्प त्याला पळवून लावू. बुवा, आरतीला यायचंय.